C Marathi, चर्चाही होणारच.
कुंभोज जिल्हा परिषद मतदारसंघात आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने राजकीय हालचालींना वेग आला असून इच्छुक उमेदवारांनी मतदारांच्या गाठीभेटींना सुरुवात केली आहे. गावोगावी भेटी देत उमेदवारांकडून नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या जात असून आपली भूमिका व विकासाची दृष्टी मतदारांपुढे मांडली जात आहे. इच्छुक उमेदवारांकडून शेतकरी, युवक, महिला, बचत गट, व्यापारी वर्ग तसेच विविध सामाजिक संघटनांशी संवाद साधला जात आहे. रस्ते, पाणीपुरवठा, आरोग्य, शिक्षण, रोजगार, शेती संबंधित प्रश्न यांसह स्थानिक विकासांबाबत मतदारांकडून अपेक्षा व्यक्त केल्या जात आहेत. काही उमेदवारांनी सामाजिक कार्यक्रम, धार्मिक उत्सव, ग्रामसभा व घरभेटींच्या माध्यमातून संपर्क वाढवण्यावर भर दिला आहे, तर काहींनी समर्थकांच्या बैठका घेऊन आगामी निवडणुकीसाठी रणनीती आखण्यास सुरुवात केली आहे. निवडणुकीची अधिकृत घोषणा होण्यापूर्वीच कुंभोज मतदारसंघात राजकीय वातावरण तापू लागले असून येत्या काळात प्रचाराला आणखी वेग येण्याची शक्यता आहे. इच्छुक उमेदवारांच्या गाठीभेटींमुळे मतदारसंघात निवडणूक चर्चांना जोर आला आहे. प्रतिनिधी विनोद शिंगे, कुंभोज.